इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात सात आठ लसूण पाकळ्या, एक इंच आले, एक हिरवी मिरची, दहा बारा कढीपत्त्याची पाने, एक चमचा धने, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा मीठ घातले आहे. सोबतच यामध्ये एक मूठभर कच्चे शेंगदाणे घालून मिक्सरमधून हे सर्व साहित्य पाणी न ओतता अशा प्रकारे वाटून घ्यावे. पहा, हे वाटण आपण जे तयार केले आहे ते खूप बारीक नाही तर अशा प्रकारे थोडेसे ओबडधोबड असे वाटून घेतलेले आहे. आता हे वाटण आपण बाजूला ठेवून देऊया. तर इथे मी अर्धा दुधी भोपळा घेतला आहे. आता या दुधी भोपळ्याची साल काढून घ्यावी आणि याचे देठ देखील काढून घ्यावे. एका कटरच्या साहाय्याने मी या दुधी भोपळ्याची सर्व साल काढून घेतली आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये एक मोठ्या छिद्राची किसणी घ्यावी आणि हा दुधी भोपळा किसणीवर चांगला किसून घ्यावा. पहा, अशा प्रकारे याचा छान असा किस देखील पडलेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही साहित्य घालायचे आहे. तर सर्वात अगोदर यामध्ये घालूया एक वाटी ज्वारीचे पीठ, चार चमचे गव्हाचे पीठ, दोन चमचे बेसन, एक चमचा पांढरे तीळ, बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर आणि आता आपण जे मिक्सरमधून वाटण तयार केले होते ते सर्व वाटण यामध्ये घालावे. आता यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट, पाव चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ घालून हे सर्व साहित्य हाताने अगोदर अशा प्रकारे मिक्स करून घ्यावे. म्हणजे दुधी भोपळ्याचे जे पाणी सुटलेले आहे त्या पाण्यातच आपल्याला अगोदर हे पीठ चांगले भिजवून घ्यायचे आहे. म्हणजे गरजेनुसार यामध्ये आपल्याला नंतर थोडे थोडे पाणी वापरता येईल. तर इथे मी दुधी भोपळ्याच्या किसामध्येच अगोदर हे पीठ चांगले मळून घेतले होते. नंतर यामध्ये अगदी आवश्यकतेप्रमाणे थोडे थोडे पाणी ओतत अशा प्रकारे याचा घट्टसर असा गोळा मळून घेतला आहे. तर लगेचच आता पोळपाटावर एक सुती कापड ओला करून घ्यावा. या कापडावर देखील भरपूर पाणी शिंपडून ते चांगले ओले करून घ्यावे. नंतर या मळलेल्या पिठाचा एक छोटा गोळा अशा प्रकारे करून घ्यावा. हा गोळा आपल्याला छान असा गोलाकार आणि बोटाने याच्या कडा दाबत अशा प्रकारे चांगला बनवून घ्यायचा आहे. म्हणजे thalipeeth थापताना ते चिरत नाही. तर तयार केलेला हा गोळा ओल्या सुती कापडावर ठेवावा आणि हाताला थोडेसे पाणी लावून अशा प्रकारे हे thalipeeth थापून घ्यावे. पहा, अगदी गोल गरगरीत असे हे thalipeeth आपल्याला चांगले थापून घ्यायचे आहे. इथे तुम्ही पाहू शकता हे थालीपीठाचे पीठ आपण चांगले मळून घेतलेले आहे, त्यामुळे याला चिरा देखील पडलेल्या नाहीत. तर हे thalipeeth खूप जाड किंवा अगदीच पातळ असे थापायचे नाही, तर मध्यम स्वरूपात आपल्याला हे thalipeeth चांगले थापून घ्यायचे आहे. नंतर यावर पाव चमचा तेल ओतावे आणि हे तेल सर्व थालीपीठावर व्यवस्थित लावून घ्यावे. आता या थालीपीठाला पाच सात छिद्रे पाडावीत आणि ओला सुती कापड अशा प्रकारे अलगद उचलून तेल लावलेल्या गरम तव्यावर अशा प्रकारे अलगदपणे घालावा आणि हाच ओला सुती कापड अशा प्रकारे हाताने अलगद उचलून काढावा. पहा, अशा प्रकारे आपले हे thalipeeth तव्यावर चांगले घातलेले आहे. आता या थालीपीठाच्या कडेने आणि छिद्रांमध्ये थोडेसे तेल सोडावे. हे thalipeeth वरच्या बाजूने थोडेसे सुकले की ते पलटून घ्यावे. आता हे thalipeeth मध्यम ते मोठ्या आचेवर चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यावे. पहा, अशा प्रकारे. आता अशाच प्रकारे बाकीचे सर्व thalipeeth देखील आपल्याला करून घ्यायचे आहेत. पहा, अशा प्रकारे अतिशय पौष्टिक खमंग खुसखुशीत असे हे दुधी भोपळ्याचे thalipeeth तयार झालेले आहे. हे अगदी मऊ देखील तयार झालेले आहे. येथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता.
तर या thalipeethासोबत दही आणि दह्याची चटणी सर्व करावी. तर हे thalipeeth तुम्ही नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी देखील बनवू शकता. recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.